चला तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये आपल्या दैनंदिन दिनचर्येबद्दल कसे बोलायचे ते शिकूया. सकाळी लवकर उठण्यासाठी जर्मनमध्ये Ich stehe auf असे म्हणतात. Ich stehe auf um 7 Uhr म्हणजे मी 7 वाजता उठतो. Dann mache ich याचा अर्थ आहे नंतर मी करतो, करते. हा वाक्यांश खूप उपयोगी आहे. Dann mache ich meine Zähne putzen म्हणजे नंतर मी दात घासतो. Frühstück machen म्हणजे नाश्ता करणे. आता आपण एक संपूर्ण वाक्य बनवूया. Ich stehe auf um 7 Uhr, dann mache ich meine Zähne putzen und dann Frühstück machen. म्हणजे मी 7 वाजता उठतो, नंतर दात घासतो आणि मग नाश्ता करतो. कामाला जाण्यासाठी zur Arbeit gehen हा शब्दप्रयोग वापरतात. Ich gehe zur Arbeit um 8 Uhr म्हणजे मी 8 वाजता कामाला जातो. Am Abend म्हणजे संध्याकाळी. आपण दिवसाचे वेगवेगळे भाग शिकत आहोत. Am Abend minus ich minus dot text. तुम्ही संध्याकाळी काय करता ते या वाक्यात लिहा. तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये दैनंदिन दिनचर्या कशी सांगायची ते शिकलो. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.